महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
रावसाहेब पाटील दानवे, आपले आमदार अनुराधाताई चव्हाण, मार्केट कमिटीचे chairman Radhakishan Pathade, vice chairman Muralidhar Chaudhari, सर्व संचालक, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला ते सगळे मान्यवर आणि उपस्थित सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती संभाजीनगर या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजारपेठ लाडसावंगी चं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आता संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समिती हिचं जे काही आता सगळं नवं नवं उत्कर्ष चालू आहे, आता बापूंनी पण सांगितलं, अनेक जणांनी सांगितलं, त्या सगळ्याचं श्रेय जर कोण्या माणसाला द्यायचं असेल तर ते सगळं कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे मतदार होते त्या मतदारांना दिलं पाहिजे. कारण या बाजार समितीवर आपला माणूस निवडून यावा आणि ती सुधरावी हे माझ्या मनात खूप वर्ष यायचं, पण आमचं पॅनलच उडू द्यायचं नाही. आणि त्यामुळे ज्या ज्या वेळेला संधी मिळाली त्या त्या संस्थेचा विकास झाला. आता आपण बघितलं या कृषी उत्पन्न बाजार समिती ही तशी पूर्वी संभाजीनगर तालुका, फुलंब्री आणि खुलताबाद असं एकत्रित होती आणि ती एकत्रित असताना सुद्धा आम्ही त्या सगळ्या निवडणुका मी पाहिल्या.
आणि त्यावेळेला सुद्धा कधी एका दोन तीन माणसं आमचे निवडून यायचे. रावसाहेब पाटील दांडगे एकदा आले, पंढरीनाथ पाटील आले, शेषराव गायकवाड आले, असे यायचे. आणि ते सुद्धा तिथे आपली चांगली बाजू मांडून, आपण जरी कमी असलो तरी चांगल्या गोष्टीला पाठिंबा द्यायचे आणि जी गोष्ट पटत नाही तिला विरोध करायचे. विरोध केला तरी आमचं कोणी फार मनावर घेत नव्हतं, पण एवढंच आहे की आपण विरोध कशासाठी करतो, की आपल्याला पटलं नाही, ते चांगलं नाही म्हणून विरोध करायचं. म्हणजे आपण त्या तो दोष आपल्यावर येत नाही. आणि म्हणून मग फुलंब्री वेगळं झालं.
हो.
आता फुलंब्रीचा अध्यक्ष तर अनुराधाताई, आम्ही तिथे पण सगळ्या कार्यकर्त्याला उभं केलं. त्याच्यानंतर ते निवडून आले. आणि आता जिथे काही मार्केट कमिटीत पगारालाही पैसे नव्हते, संचालक मंडळाला चहा प्यायला पैसे नव्हते, पहिल्या दुकानदाराची उधाऱ्या दिल्या नव्हत्या, जमिनी विकल्या, प्लॉट विकले, पेट्रोल पंप दुसऱ्याला चालवायला दिले, तरी मार्केट कमिटीत काहीच नाही. आणि आता मार्केट कमिटी ही काही बाहेर वसूल करत नाही, तरीही आता त्यांचे वर्ष दोन वर्षामध्ये सगळा खर्च जाऊन एक कोटी रुपयापेक्षा जादा रक्कम ही त्यांच्या खात्यात पडून आहे. कशामुळे झालं? संचालक मंडळाने त्याच्यावर आपला दावा सांगितला नाही. संचालक मंडळाने चहा चिवडा खाल्ला असेल एवढंच, बाकी काही त्यांच्या पदरात पडलं नाही आणि म्हणून ते पैसे वाचले. मग इतक्या वर्ष तेवढे पैसे मिळतच होते तर ते जात कुठे होते? आपल्याकडे सुद्धा या मार्केट कमिटीचा तर पुष्कळ इतिहास आहे. तो सगळा इतिहास माझा वाच सांगायला लागलो तर बराच वेळ लागेल. परंतु काय करावं संचालकांनी, काय करावं चेअरमननी? चांगलं होत नसेल तर किमान वाईट करू नये. चांगलं झालं तर आनंद आहे आपल्या हातून, पण आपल्या हातून चांगलं होणार नसेल तर किमान वाईट करू नये. मध्ये संचालक मंडळ बरखास्त झालं, प्रशासक आले, प्रशासकांनी उधारीवर जमीन विकली. उधारीवर म्हणजे पोस्ट डेटेड चेक. त्याच्यात आहे सगळ्यांना माहित आहे ना तुम्हाला, सगळ्यांना पोस्ट डेटेड चेक. कोणी एखादा शहाणा माणूस आणि ओळखी माणसाला अशा प्रकारचं पोस्ट डेटेड चेकवर आपली जमिनीची रजिस्ट्री करून देईल का? आहे कोणी इथं? पण दिले, त्याच्या मागचं कारण काय असेल ते असू. आणि आता ते पाच साडेपाच कोटी रुपये गेली तीन चार वर्ष अजून मिळतच नाही. मग आता बापूने काय केलं, त्याने मंत्र्याकडे गेलं, मंत्र्याकडून चौकशी लावली. आता चौकशी चालू होते, काय त्याच्यात होईल ते होईल. पण मार्केट कमिटीच्या आणखी काही जागा आधी घेऊन ठेवल्या होत्या या संभाजीनगरने. फुलंब्रीची घेतली होती, खुलताबादची घेतली होती, आणि आपल्याकडे सुद्धा ही पिंपरी आणि करमाड ह्या जागा घेऊन ठेवायला आता चाळीस वर्षापेक्षा अधिक काळ झाला. चाळीस वर्ष, आणि तरी तिथे काही नव्हतं. इतक्या वर्ष नुसतं पडीत पडलेलं होतं. पिंपरीला थोडं बांधकाम केलं होतं, तिथे काही दिवस चालले, पण जे बंद पडलं तर पुन्हा काहीच नाही. आता ज्यावेळेला मार्केट कमिटी करमाडची आपण केली, आपण सगळ्यांनी ती पाहिली. काही जणांनी आज जाऊन पाहिली असेल, काही जणांनी रस्त्याने पाहिली, पण एक मोठा उद्योग तिथे सुरू झाला शेतकऱ्याच्या दृष्टीने. आपला माल संभाजीनगर न्यायचा, नाशिकला न्यायचा, मुंबईला न्यायचा, त्याच्यापेक्षा इथल्या इथं विकला जातो. काही डाळिंबाचे शेतकरी मी पाहिले, कॅरेट दोन कॅरेट चार कॅरेट मोटरसायकलला बांधले घेऊन जात, कारण तेवढाच माल कधी गळाला असेल, तेवढा माल काढायला आले असेल ते घेऊन जात. भाजीपाला आहे, मिरची आहे, मोठ्या प्रमाणामध्ये तिथे मार्केट सुरू झालं. आणि तसंच मार्केट या ठिकाणी लाडसावंगीला व्हावं असं मला अनेक दिवसापासून वाटत होतं. आणि त्यांनी इथं जमीन घेतली छत्तीस लाख रुपयाला एक एकर. आता ठीक आहे, जमिनीचे भाव वाढत चाललेत. मला कोणी सांगितलं समोरची आता नव्वद लाख रुपयाला गेली. कशामुळे गेली? हे आली म्हणून. पण एक चक्कर गेली का झालं गेली?
हा, आता मार्केट उभं राहिलं इथं, लोकांचं येणं जाणं होईल. लोक इथं माल विकतील तर माल विकून ज्याला जे काही घ्यायचं असेल ते जर समोरच मिळालं तर शेतकरी कशाला जाईल दुसरीकडे? तो इथं माल विकील, पैसे घेईल, समोरच्या बाजूला आपल्याला जे लागतं ते मिळालं तर घेऊन जाईल घरी. एका चक्रात दोन काम, विक्री पण आणि खरेदी पण. म्हणजे त्याचा खरेदीला जाण्याचा खर्च वाचला. आणि ग्रामीण भागामध्ये दोन पैशाने स्वस्त मिळते सगळं. कशामुळे? तर इथे त्याला जादा खर्च लागत नाही. दुकानचं भाडं नसतं जास्त, असलं तर थोडं असतं. नोकर वर्ग वगैरे घरचेच मिळतात, शहरात मिळत नाही. शहरात लाइटिंग जादा महाग असते, खेड्यात कमी. आणि म्हणून इथं दोन पैशाने कमी आणि इथं टॅक्स नाही जादा. ग्रामपंचायतला टॅक्स असला तर असला, आणि असला तरी दिलाच पाहिजे असं कुठे? आता आमच्या लाट सांगलीला मीच त्यांना एवढे मोठे गाळे काढून दिले होते, सगळे दुकानं करून दिलेत, पण कोणी देत नाही पैसे, कोणी देत नाही. तर जरा प्रदीप जैन होता त्याच्या वेळा ते झालेलं होतं आणि आपण केलं तसं, इथं केलं तसं करमाडला पण करून दिले होते. ते समोरचे गाळे जे आहेत ते सगळे त्या शाळेच्या बाजूचे ते ग्रामपंचायतीचे. आणि म्हणून असा विकास करण्याच्या दृष्टीने असा मार्केट कमिटीचा उपयोग होतो. आता इथे खरेदी.
आज छत्रपती संभाजीनगर बाजार समितीच्या वतीनं लाडसावंगी येथे उपबाजारपेठ निर्माण करण्याचा जो संकल्प केला आणि तो संकल्प आजच्या एक मुहूर्त योगावर आज ज्याचा शुभ हस्ते ज्यांच्या शुभ हस्ते आपण हा कार्यक्रम आयोजित केला ते आपले राजस्थानचे राज्यपाल महामहिम बागडेसाहेब, सन्माननीय माजी केंद्रीय मंत्री दानवे साहेब, या विभागाच्या आमदार सन्माननीय अनुराधाताई चव्हाण, अनेकही मान्यवर या ठिकाणी येणार होते, पण काही कॅबिनेट मीटिंग असल्यामुळं ते येऊ शकले नाही. ते म्हणजे आपले माननीय मंत्री रावल साहेब, माननीय मंत्री सावे साहेब, माननीय डॉक्टर कराड साहेब, माननीय आमदार विलासजी भुमरे साहेब, माननीय आमदार संजयजी केनेकर, माननीय आमदार नारायणजी कुचे साहेब, माननीय खासदार डॉक्टर काळे साहेब, माननीय आमदार सत्यजित चव्हाण साहेब सर्वच मान्यवर या ठिकाणी येणार होते, पण कॅबिनेट मिटिंग असल्यामुळं काही येऊ शकले नाही. परंतु या ठिकाणी या लाडसावंगी परिसर परिसरासाठी या भागातील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी या ठिकाणी आपण अकरा एकर जमीन घेऊन या ठिकाणी उपबाजारपेठ उभारतोय. ही बाजारपेठ अत्यंत लाडसावंगी म्हणजे एक व्यापारी केंद्र आहे आणि हे लक्षात घेऊन या परिसरातील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी या भागामध्ये आपण चांगलं पायाभूत सुविधाचं मार्केटची उभारणी करणार आहोत. या ठिकाणी प्रथम आपण जनरल शॉपिंग सेंटर, पूर्ण मार्केट यार्डला कंपाऊंड, पेट्रोल पंप, आडत गाळे, त्या ठिकाणी फ्रूट मार्केटचे गाळे, भाजीपाला मार्केटचे गाळे, या ठिकाणी दोन वेअरहाऊस आपण घेणार आहोत. या ठिकाणी शेतकऱ्याचा माल आल्यानंतर त्याच्यासाठी तो माल विक्रीसाठी दोन सेल हॉलची उभारणी करणार आहोत. अशी एकूण आपण पंधरा कोटीच्या पुढे या ठिकाणी विकास कामं करणार आहोत आणि साधारण ही कामं वर्ष दीड वर्षामध्ये स्वनिधीमधून आपण पूर्ण करणार आहोत. म्हणून या भागातील शेतकरी असेल, व्यापारी असेल, स्थानिकांना इथं रोजगार मिळण्यासाठी शेतकऱ्याला पूर्वी या ठिकाणाहून माल नाशिकला घेऊन जावा लागायचा, कधी नागपूर असेल, मुंबई असेल, परंतु या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी समृद्धी मार्ग केल्यामुळं या भागातील जाण्यायेण्याचं दळणवळणाचं साधन हे प्रामुख्यानं हा प्रश्न सुटलेला आहे. समृद्धीचा विषय असा की आपण संभाजीनगरमध्ये मध्यस्थी आहे, आपल्याला नागपूर तेवढंच आहे, मुंबई पण तेवढंच आहे. म्हणून इथला जो माल निघणार आहे एक हे ट्रान्सपोर्टिंग शिफ्टिंग मार्केट या ठिकाणी तयार होणार आहे आणि याचा माल वेगवेगळ्या राज्यामध्ये जाण्यासाठी जो मार्ग समृद्धी महामार्ग झाला त्याचा अत्यंत फायदा शेतकऱ्याला, व्यापाऱ्याला होणार आहे आणि त्याच्यामुळं ट्रान्सपोर्टिंगचा खर्चही कमी होणार आहे. आता यापूर्वी शेतकऱ्याला माल न्यायचा, नाशिकला न्यायचा, नागपूरला न्यायचा, ट्रान्सपोर्टिंग खर्च वाढायचा. आता इथं या लाडसावंगी नगरीमध्ये या ठिकाणी बाजारपेठ उभा राहते आणि म्हणून या पंचक्रोशीतील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी खूप महत्त्वाची मदत होणार आहे. तसेच या भागातून एक मोठा हायवे गेलेला आहे, चौका लाडसावंगी आणि करमाड हे बायपास सन्माननीय बागडेसाहेब आमदार असताना हा यांनी मन नानांनी मंजूर केला. जवळपास तीनशे कोटी रुपयाच्या ह्या रस्त्याचं काम या ठिकाणी आपण पाहताय, प्रगतीपथावर आहे, कॉन्क्रीट रोडचं आहे. म्हणून ह्या भागातील सर्वसामान्य शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी शासनानं वेगवेगळ्या योजना दिल्या, बाजार समितींना पुढाकार घेऊन या ठिकाणी मार्केट उभारते आणि हे सगळं काम आमचे सर्व संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय बागडे नाना आणि सन्माननीय अनुराधाताई चव्हाण, सन्माननीय दानवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत. आणि भविष्यातही जनतेने आम्हाला ही काम करण्याची संधी दिली, भविष्यातही जनता आमच्या पाठीशी राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथं येणाऱ्या पूर्ण शेतकऱ्याचं, व्यापाऱ्याचे सगळे मान्यवर, सोसायटीचे चेअरमन असतील, सरपंच असतील, त्यांचे सदस्य असतील, सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या पत्रकार बंधूचं या ठिकाणी मनपूर्वक सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.
लाडसावंगी परिसर जो आहे, या परिसरामध्ये अ, मोसंबीचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणावर आहे.
मोसंबी हे या ठिकाणी आता पूर्वी डाळिंब असेल, मोसंबीनंतर डाळिंब आलं, डाळिंबनंतर आता टमाटा येतो. टमाटा की हा परिसरासाठी हा म्हणून तयार होतोय आणि आज टमाट्याच्या उत्पादनामधून आमच्या भागातील शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळत आहे. अनेक वेगवेगळे शेतकरी पाहिलं तर खूप ह्या भागातील सधन आहे, हुशार आहे की त्यांना कळतं काय पिकं घेतले पाहिजे, परंतु या ठिकाणी मार्केट होणं गरजेचं होतं आणि ते काम आपण हाती घेतलं. ते वर्षभरामध्ये आपण पूर्ण करू, वर्ष दीड वर्षात, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही. मी पुन्हा आपल्या सगळ्याचं, शेतकरी वर्ग असेल, व्यापारी असेल, लोकप्रतिनिधी असेल, पत्रकार असेल, सगळ्याचं या ठिकाणी मनपूर्वक मी स्वागत करतो. धन्यवाद.